Hello hello, check check check, live झालाय? Okay, thank you thank you thank you Sai Prasad, yes thank you. चला, जेवढे लोक दिसतायत, येत आहेत, ज्यांना मिळालंय नोटिफिकेशन त्यांनी जॉईन व्हा. फार 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय. आज दिवाळी ऑफिशियली चालू होते आणि आपला स्टेपअपचा वर्किंग डे आज फायनल आहे, लास्ट डे असतो. त्यामुळे आज उशिरापर्यंत ऑफिसमध्ये होतो आणि आता जसं नोटिफिकेशन आलं तसं म्हटलं की एक 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बनवावा. सर्वप्रथम तुम्हाला स्टेपअप फॅमिलीकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आनंदाची, भरभराटाची आणि त्याचबरोबर आरोग्याची, उत्तम आरोग्याची जावो यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. लक्षात घ्या, 2025 आणि 2026, राईट? 25च्या एंडला आहोत, 26च्या एंड पर्यंत गुलाल अंगावर पडला पाहिजे यासाठी आपले प्रयत्न चालू असायला पाहिजे, राईट? सो फटाक्याचा आनंद हा गुलालाच्या आनंदा इतका नाही, तर आपल्याला गुलालाचा आनंद घ्यायचा आहे आणि त्यासाठी जोरदार प्रयत्न चालू आहेत, राईट? ठीक आहे. सो जेवढे लोक जॉईन होत आहेत त्या सर्वांचं आभार. खूप thank you, thank you. तुम्ही घरी पोहोचला आहात, सुखरूप पोहोचला आहात किंवा काही लोक ट्रॅव्हलिंग मध्ये आहात, राईट? मला माहिती आहे आजचा दिवस बहुतेक लोकांचा ट्रॅव्हलिंगचा असेल. तर जेवढे आता लोक जॉईन झाले त्या सर्वांचं स्वागत करतो आणि एक शॉर्ट मध्ये व्हिडिओ बनवतो. आज आपला शॉर्ट इंटरॅक्शन असणार आहे. आज झालं नसतं तर कदाचित ते 23-24 तारखेला झालं असतं आणि म्हणून मग मला वाटलं की तुमच्याशी आज बोलावं, जेणेकरून तुम्हाला पुढे आणखीन जास्त काय विचार किंवा कुठे आपल्याला थांबता येईल, कुठे विचार आपल्याला थांबवायचे आहेत त्या गोष्टीवर आपण आता फोकस करणार आहोत. सर्व लोक जे आलेले आहेत ते सगळ्यात पहिली गोष्ट काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि दुसरा मुद्दा चॅनल लाईक बटन दाबायचं आहे आपल्या या व्हिडिओसाठी, राईट? ठीक आहे. Thank you Nikhil, Akshada, Vijay, Avadhoot, Sai Prasad, सर्वांचं स्वागत आहे. आता 2 मिनिटं मी मोबाईल थोडा बाजूला ठेवतो. जे टाइम टेबल आता आपल्या समोर आहे तर त्या टाइम टेबल बद्दल आपण बोलत आहोत. <clears throat> जसं राज्यसेवेच्या अनुषंगाने सगळ्यात पहिला प्रश्न होता मुलांचा की सर राज्यसेवेची मुख्य कधी असणार आहे, तर 25ची जी मुख्य परीक्षा आहे तर त्याचं शेड्यूल दिलं आहे आयोगाने. तर 2025 ची पहिली डिस्क्रिप्टिव्ह, याच्यामध्ये इतका वेळ मिळाला आहे लोकांना, तर आता कोणताही टेन्शन नाही राहिलेलं. का? कारण की तुम्ही जर बघितलं तर भाषा पेपर म्हणजे जो 29 मार्च आहे ना, तर तो जो <clears throat> qualifying paper आहे, <clears throat> तर मला वाटतं की ऍक्च्युअल एक्झाम ही 5 एप्रिलला चालू होते. म्हणजे हा तुमचा 5 एप्रिल हा तुमचा एसए चा पेपर, त्याच्यानंतर परत जवळपास 15 दिवसांचा गॅप आहे, राईट? जनरली असं होत नाही, परंतु आहे.
जो GS 1 चा पेपर आहे तर तो आणि GS 2 चा पेपर हे 18 आणि 19 एप्रिलला, म्हणजे SA ला जरी बाजूला ठेवलं तरी 18 एप्रिल पर्यंत 15 दिवसाचा गॅप आहे, रिव्हिजन करायला वेळ मिळतो. आणि मग त्याच्यानंतर परत एका वीकनी 19 नंतर 26 ला, सॉरी 18 आणि 19 ला GS 2 GS 3 हे चालू होतात आणि 26 तारखेला हा वैकल्पिक विषय चे जे पेपर आहेत तर ते चालू होत आहेत. म्हणजे आपली मेन्स चालू होते 29 मार्चला आणि संपते आहे ती 26 एप्रिलला. म्हणजे हा पूर्ण कालावधी आपण तेवढा अभ्यास करायला आपल्याला आणखीन जास्त वेळ मिळाला. UPSC ची जनरली कशी नसते, त्यामुळे राज्यसेवेच्या मेन्सच्या लोकांसाठी एक क्लिअर झालं की बाबा 29 मार्च म्हणजे मार्च एंड पर्यंत काम उरकायचे आहेत, राईट. एप्रिल मध्ये आपला पेपर आहे, म्हणजे अगदी एप्रिल पर्यंत आपण मार्च पर्यंत जरी लिहित बसलो कंटेंट म्हणजे लिहायची प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर एप्रिल मध्ये तुम्हाला छान प्लॅनिंग करता येईल, राईट. ठीक आहे. सो आता राज्यसेवेच्या मुलांसाठी आपल्याला मेन्सला किती दिवस मिळालेले आहेत, तर मेन्ससाठी साधारणपणे 9 नोव्हेंबरला होणारी पूर्व म्हणजे नोव्हेंबरचे 20 दिवस, 20 दिवस पकडू आपण. त्याच्यानंतर डिसेंबर पूर्ण आहे, जानेवारी पूर्ण आहे, फेब्रुवारी आणि मार्च या पद्धतीने भरमसाठ जवळपास 4 महिने पूर्व आणि पूर्ण म्हणजे 120 दिवस आणि 140 दिवसाचा सरासरी किंवा जवळपास अप्रॉक्सिमेट 140 दिवस मिळालेला आहे आणि हे भरपूर आहे. त्यामुळे आता जे लोक राज्यसेवा पूर्व करत आहेत त्यांनी डोक्यात विचार घेऊ नका, तुम्हाला पूर्वला फोकस करायचा आहे, बाकीच्या लोकांनी किंवा पूर्ववाल्या लोकांनी दुसरा कोणताही विचार करायचा नाही, राईट. आणि सगळ्यात मोठी संधी मी मागच्या बॅचला म्हणजे माझ्या रेग्युलर बॅचला म्हटलो होतो की तुम्ही जर राज्यसेवा पूर्व 9 नोव्हेंबरला दिली आणि तुम्हाला कळालं की इथे आपण कुठेतरी कमी पडतोय, तरी पण मुख्यच अभ्यास करावाच लागणार आहे, कारण की पुढची पूर्व लगेचच तुमची दिसणार आहे साधारणपणे मे मध्ये, राईट. ठीक आहे. सो 2025 चा राज्यसेवा मुख्यचा पेपर झाल्यानंतर 2026 चा मी सांगतो तुम्हाला राज्यसेवेची जी 2026 ची पूर्व परीक्षा आहे, 2000 नागरी सेवा 2026 ची जी पूर्व परीक्षा आहे तर ती 31 मे ला आहे. म्हणजे तुमच्या 31 मे ची जी तयारी आहे तर ती साधारणपणे तुम्ही फेब्रुवारी किंवा जानेवारी पासून करू शकता, पण तोपर्यंत म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि कदाचित थोडासा जानेवारी या कंपल्सरी राज्यसेवेच्या लोकांनी मग रिझल्ट येऊ दे किंवा नाही येऊ दे त्यांनी मुख्यच अभ्यास करावा लागणार आहे, राईट. त्याच्यामुळे दुसरा कोणताही विचार नाही. आणि सगळ्यात छान संधी काय, 6 महिन्याच्या फरकाने 2 पूर्व परीक्षा द्यायला भेटताय. हा एक चांगला घटक आपण म्हणू शकतो की काय चुकलं काय नाही त्याच्यावर काम करायला वाव मिळणार आहे. कंबाईन विषयी बोलू आपण. कंबाईनला काय झालंय, कंबाईनची गट ब ची जी पूर्व आहे, आता मी याच्यामध्ये पेज ऍड करतो. कंबाईनची जी गट ब ची पूर्व परीक्षा आहे, <clears throat> yes, सो आपली गट ब ची आहे 21 डिसेंबरला आलेली, जी आपण एक्झाम 2025 ची देत आहोत, ही पूर्व परीक्षा आहे आणि याची मुख्य परीक्षा ही 17 मे ला आलेली आहे. म्हणजे जो 2025 ची पूर्व देणार आहे तो मुख्य देणार आहे, पास झाला तर तो मुख्य देणार आहे 2025च्या 2026च्या मे मध्ये, 2026च्या मे मध्ये. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो की जेव्हा जर तुम्हाला संधी मिळाली नाही तर त्याच्यानंतर लगेचच कंबाईनची गट ब, कंबाईनची ग्रुप बी ही आलेली आहे तुमची 14 जूनला. म्हणजे जे लोक 2025 आणि 26 ची पूर्व देत आहेत, पुन्हा एकदा त्यांच्यासाठी 6 महिन्याच्या फरकाने 2 पूर्व परीक्षा तुम्हाला मिळालेल्या आहेत, राईट. ठीक आहे. सो 2 पूर्व परीक्षा कंबाईनचा सुद्धा ह्या ग्रुप बी च्या अनुषंगाने तुमच्याकडे आहे, राईट. मग ग्रुप बी आणि सर ग्रुप सी चा पण जर विचार केला तर ग्रुप सी चा जर विचार केला गट क चा, तर त्याची एक्झाम चालली तुमची 4 जानेवारी 2026 ला आणि हीच एक्झाम तुमची पुढची 2025 ची, ही 25 ची आहे आणि 26 ची आहे 12 जुलै 2026 ला. म्हणजे पूर्व परीक्षेच्या फरकामध्ये इथे सुद्धा तुम्हाला जवळपास 5-6 महिन्याचा पूर्णपणे फरक आहे. माझा निष्कर्ष काय आहे, मी आज या व्हिडिओ येण्याचा किंवा मी तुम्हाला हे टाइम टेबल वाचून दाखवण्यासाठी आलेलो नाहीये. माझा निष्कर्ष काय आहे, तर माझा निष्कर्ष असा आहे की आता सध्या आपण जे लोक 1 महिन्यापूर्वी किंवा 2 महिन्यापूर्वी अभ्यास सुरू केलाय आणि कंबाईनची एक्झामला फोकस करतोय, सर मग 2500 करू की 2600 करू, मी सगळ्यांना म्हणेल की तुम्ही 2025 चीच करा. का? कारण की तुम्हाला अजून 2-1 महिने आहे, ताकद लावा, जेणेकरून नंतर तुम्हाला थोडासा मुख्यचा अभ्यास करून परत पूर्वचा अभ्यास करता येईल 2026 साठी. आणि जे लोक राज्यसेवेसाठी आहेत, पुन्हा एकदा राज्यसेवेसाठी जो क्राऊड अभ्यास करतो आहे त्यांना मात्र सुटका नाही. का? कारण की जे युपीएससी चे पर्टिक्युलरली लोक, जर तुम्ही युपीएससी ची पूर्व 2026 ची देणार असाल, 2026 ची युपीएससी प्रिलिम देणार असाल, तर त्याच्या बरोबर अगोदर राज्यसेवेची मेन्स आलेली आहे. म्हणजे युपीएससी चा अभ्यास करणारा बराच क्राऊड जो पहिला अटेम्प्ट एमपीएससी चा देऊन बघू असा म्हणणारा जो होता त्यांचा कुठेतरी लॉस आहे. का? कारण की तुम्हाला प्रिलिमचा युपीएससी चा वेगळा अभ्यास करायला वेळ नाहीये. परंतु मला असं वाटतं की बाकीचा आता विचार न करता आता मी माझ्या येणाऱ्या राज्यसेवेच्या पूर्व म्हणजे जी 9 नोव्हेंबरला आहे तर त्याच्यावर फोकस करेल, बाकीचा कोणताही विचार मी या दरम्यानच्या काळात करणार नाही, गरज नाही, राईट. ठीक आहे. सो त्या अनुषंगाने आपली प्रिलिम राज्यसेवा असू दे किंवा कंबाईन लोक असू दे, आता सध्या पुढे काय करायचं याचा विचार करू नका. आता सध्या काय करायचं आहे, तुमचा अभ्यास जो चालू आहे तो चालू ठेवायचा आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा कोणताही विचार करायचा नाही.
पुन्हा एकदा सांगतो, येस, रिझल्ट प्रिलिम आणि मेन्स मध्ये खूप गॅप आहे. आता हा जो मुद्दा आहे ना आपल्या हातात नाहीये की ज्यावेळी प्रिलिम आणि मेन्स मध्ये वेळ असतो, आपलं काम काय आहे, रिझल्ट लागेल तेव्हा लागेल. आता माझी प्रायोरिटी काय आहे की माझा अभ्यास ज्या पद्धतीने चालू आहे तो छानपैकी सुरू ठेवणं आणि त्याच्यामध्ये अजून कशी सुधारणा करता येईल, राईट. आणि पूर्व आणि मुख्य याच्यामध्ये जेवढा गॅप जास्त मिळेल तेवढे लोक जबरदस्त अभ्यास करतात. राजांनो, असं नाहीये की तुम्ही असा विचार करूच नका की एखादी गोष्ट मला वेळ जास्त मिळाला तर रिझल्ट वेस्ट लागेल. रिझल्टचा विचार करू नका. मी पुन्हा सांगतो, 2024च्या गट ब ची पूर्व परीक्षा जेव्हा लांबली होती त्यांनी लगेच मुख्य घेतली, लगेच रिझल्ट लावला. म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये साधारण 8 महिन्यामध्ये 2025चा 24चा कार्यक्रम झालेला आहे. तसंच 26ची पूर्व परीक्षा लांबली की नाही, जून नंतर जुलै ऑगस्ट पर्यंत तोही रिझल्ट लागेल असा विचार करा. तुम्ही कोणताही असा हे करू नका. MPSC जरी टेंटेटिव्ह, आणि हे सगळ्यात महत्वाचं काय ना, हे जे टाइम टेबल आहे ते अंदाजित आहे. हे अंदाजित देण्यामागे ते रिझल्ट म्हणजे जरी MPSC ने म्हटलं होतं की राज्यसेवेचा रिझल्ट आम्ही ऑक्टोबर मध्ये लावू, राज्यसेवेचे मुलाखती संपल्यात ऑक्टोबर मध्ये 2024च्या लास्ट ऑब्जेक्टिव्हच्या, कळालं का? त्याच्यामुळे हे आपल्याला एक प्लान बनवण्यासाठी सोपं आहे की आपण कशा पद्धतीने एक्झामला सामोरे जायचंय. पर्टिक्युलरली जो गट ब आणि गट क चा क्राऊड आहे, जो दोन्ही एक्झामला फोकस करणार आहे, त्यांना निश्चितपणे एक सकारात्मक आहे की तुम्हाला वेळ मिळालेला आहे. कारण की कंबाईन पूर्व आणि गट ब पूर्व गट क पूर्व याच्यामध्ये जास्त गॅप नाहीये यावेळी, आणि लगेचच त्या दोन्ही मेन्स द्यायला सुंदर एक वेळ मिळालेला आहे किंवा तुम्हाला त्या पद्धतीने प्लान आउट करता येईल, राईट. ठीक आहे, yes. Swamini Deshmukh, combine logic booster book केले तर प्रिलिम निघेल का? 100% त्याच्यामध्ये जो कंटेंट आहे तो बघा. फक्त तुम्हाला मॅथ्स आणि रिझनिंगची वेगळी प्रॅक्टिस करावं लागेल आणि करंटसाठी वेगळा आपला जो वार्षिकी वेध आहे तर तो फॉलो करा, तुम्हाला इतकं इनफ असेल. राज्यसेवा लॉजिक बुस्टर परत करते आता, लास्ट टाइम मध्ये तेच रिवाइज करू का? आता कृपया लक्षात घ्या, जे तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे ना ते रिवाइज करायचं असतं, नवीन काही करायचं नाही. हा, एखादा विषय राहिलाच आहे आणि मग तो करते तर ठीक आहे, परंतु ज्या गोष्टी ऑलरेडी केलेल्या आहेत ना त्याच्यावरच भर द्यायचा आपल्याला आणि त्याच अनुषंगाने जायचं आहे, राईट. ठीक आहे. जेव्हा प्रिलिम आणि मेन्स मध्ये गॅप असतो ना राजांनो, तेव्हा कामाच्या गोष्टी लक्षात घ्या, आपली भूमिका काय आहे, राईट. ठीक आहे. आणि जे लोक पर्टिक्युलरली फॉरेस्टचा विचार करत होते त्यांच्यासाठी एक थोडासा गोष्ट आहे. फॉरेस्टचा मुद्दा मी सांगून देतो, कारण की फॉरेस्टचे लोक फार जास्त हे करत होते की सर आमचं काय मग, तर फॉरेस्टची मेन्स जी आहे ना ती यावेळी जास्ती जागा म्हणजे राज्यसेवेच्या जेवढ्या जागा जवळपास फॉरेस्टच्या मेन्सच्या सुद्धा आहे. फॉरेस्टच्या लोकांची मेन्स गेलेली आहे मे मध्ये, म्हणजे त्यांचा दोन विषय आहे 400-400 मार्काचे, सॉरी 200-200 मार्काचे दोन विषय आहे ऑप्शनल त्यांनी जे निवडलेले आहे ते, याच्यावर काम करायला पूर्णपणे 5 ते 6 महिने तुम्हाला आहे, जवळपास 5.5 महिने पूर्ण. त्याच्यामुळे जे लोक फॉरेस्टची प्रिलिम पास होतील त्यांनी लई ताकद लावली ना तर गट अ आणि गट ब च्या इतका सुंदर जागा आहे, फॉरेस्टला 100% वाव आहे तुम्हाला प्रिपरेशन करायला. आणि step up academy सुद्धा आम्ही घेऊन येत आहोत तुमच्यासाठी, म्हणजे तुम्ही जे लोक 7 मे ला एक्झाम देतील तिथे गणित आणि सांख्यिकी आहे, 8 मे ला एक्झाम देतील, भूशास्त्र आणि वनशास्त्र आहे. 9 मे ला देतील, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र आहे. सो 7, 8, 9 या पद्धतीने साधारणपणे तुमची एक्झाम कव्हर होते. जनरली पुन्हा एकदा जे राज्यसेवेतून एक्झाम झालेले आहेत सिव्हिल वाले, त्यांची डेट, सिव्हिल वाल्यांची डेट म्हणजे एवढे ज्या सिव्हिलच्या जागा यावेळी आलेल्या आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने लोक सिव्हिल वाले सुद्धा प्रिपरेशन करताय. स्टेपअपच्या खूप साऱ्या आपल्या ज्या ऑनलाईन बॅचेस झाल्या, आपल्या लॉजिक बुस्टर बॅच झाली किंवा आता रिव्हिजन थ्रू PYQ झाली, सर्व बॅच मध्ये सिव्हिलच्या लोकांनी सुद्धा खूप छान पद्धतीने प्रिपरेशन केलंय. त्याच्यामध्ये तिथे त्यांना मी सांगितलंय की तुमचा सिव्हिलच्या प्रिपरेशन मध्ये तुम्हाला खूप जास्त वेळ मिळतो. पुन्हा एकदा 16 मे पर्यंत तुम्हाला वेळ आहे, तुम्हाला काम करायला संधी आहे, राईट. ठीक आहे. सो इथे तुम्हाला पुन्हा पुन्हा मी आठवण करून देईन की आत्ताची एक्झाम तुमच्यासाठी लई महत्वाची आहे, वेळ खूप मिळालेला आहे आणि पहिली राज्यसेवेची नागरी सेवेची मेन्स एक्झाम, त्याच्यानंतर सिव्हिलची, या सर्व एक्झाम एप्रिल आणि मे मध्ये कव्हर होत आहे. त्याच्यानंतर 2025च्या कंबाईन साठी, जी 2025 ची कंबाईन आहे ती तुमची मुख्य परीक्षा 17 मे रोजी आहे आणि परत गट क ची जी मुख्य परीक्षा आहे किंवा परीक्षेचा दिनांक आता जो गट क संयुक्त पूर्व परीक्षा 2025 जेवढे काही पद आहे त्यासाठी, तर ही आता आपली 6 ऑक्टोबर आणि 2025 ला जाहिरात येणं अपेक्षित होतं. जी पूर्व परीक्षा आपली जानेवारीमध्ये आली, जानेवारीच्या 2026च्या गट क पूर्व परीक्षेच्या मेन्सच्या तारखा पकडून चला की जून मध्ये वगैरे असतील किंवा मेच्या एंडला किंवा जून मध्ये असतील, खूप जास्त दूर नाही जाणार आहे. त्यामुळे गट ब असू दे किंवा गट क असू दे, तुमची एक्झाम ही तुम्हाला खूप जास्त प्लान करून प्रिपरेशन करून द्यावी लागेल. सो इथे जून मध्ये data, yes sorry my mistake, इथे जून मध्ये म्हणजे हा जो मुद्दा आहे गट क मुख्य 2025, तर ती 4 जानेवारीची एक्झाम जून मध्ये 7 जूनला दिसते, राईट. ठीक आहे. सो आपण जेवढा जेवढा प्लान करायला संधी आहे तेवढा तेवढा छानपैकी प्लान करा. 2026 हे वर्ष माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की 2025 हे 26 हे वर्ष आपलं नोकर भरतीचं असणार आहे, तर आत्तापासून ताकद लावा. पुन्हा एकदा फटाक्यापेक्षा गुलाल प्रिय आहे आणि त्यासाठी आपली ताकद लागली पाहिजे, राईट. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मी थांबतो आहे, जर तुमचे काही प्रश्न असतील तर मी घेतो. जेवढे लोक आले त्यांनी पटापट व्हिडिओ लाईक करायचा आहे, व्हिडिओला लाईक बटन दाबायचे. जमलं तर काही वाटलं तुम्हाला काही गोष्टी असतील तर 100% तुम्ही विचारू शकता. वेळ मिळून काय करायचं तोच तर नाही आमच्याकडे, पुढे किती वेळ. विनायक, आता आपल्याकडे टाइम टेबल आलाय ना, तर आता सुट्टीमध्ये घरी जाणार ना तर घरच्यांना विश्वासात घ्या आणि घरच्यांशी बोला. सगळ्यात महत्वाचं, आपण घरच्यांशी या विषयावर बोलत नाही की माझा कसा प्लान आहे किंवा काय. जर तुम्ही 2-3 वर्षापासून अभ्यास करत असाल तर घरी जा, यावेळी घरच्यांना असं बसवा समोर चेअरवर, खाली तुम्ही बसा आणि त्यांना सांगा की मी 2-3 वर्ष छान प्रिपरेशन केलंय आणि मला आता संधी आहे, मी ताकद लावतो, नाही झालं तर दुसरं काहीतरी करून घेईल, असा विचार करा. दुसरा काहीतरी जॉब करून घेईल किंवा काहीतरी करेल, पण तुम्ही आता नकारात्मक राहण्यात काही अर्थ नाही, कारण की तुमच्या समोर सगळा प्लान आहे.
फर्स्ट टाइम राज्यसेवा प्रिलिम देत आहे आणि डिस्क्रिप्टिव्हची काहीच प्रिपरेशन झालं नाही, तर राज्यसेवा प्रिलिम पास झाली तर 4 मंथ मध्ये डिस्क्रिप्टिव्ह मेन्सची तयारी करता येईल का? आता मी जर म्हटलो तुम्हाला की मेन्सची तयारी करता येणार नाही, तर तुम्ही प्रिलिम देणार नाहीये का? तर येस, मला असं वाटतं की करता येईल. आपण प्रिलिम तुमचा थोडाफार ऑप्शनलचा अभ्यास तयार असेल तर जीएस ला तयार होऊ शकतो, कारण की बऱ्याच गोष्टी आपल्याला कॉमन आहेत, राईट? ठीक आहे. रायटिंग प्रॅक्टिस, क्रॅश कोर्स, त्यासाठी आम्ही एक वेगवेगळे मॉडेल घेऊन येणार आहोत, त्याच्याबद्दल तुम्हाला नक्कीच कळू. Thank you. Yes, UPSC analysis book कधी येणार आहे? पुढच्या प्रिलिमच्या अगोदर 100% येईल, त्याच्यावर काम चालू आहे. 25च्या ॲग्री मेन्सच्या शेड्यूल दिली आहे, याचा अर्थ काय? कदाचित मला असं वाटतं की ॲग्रीच्या जागा आलेल्या नाहीये ना, तर ते चुकून आलं असावं किंवा अगोदरपासून त्यांनी ते शेड्यूल मध्ये दिलेलं आहे. मला माहिती आहे की राज्यसेवेच्या मध्ये यावर्षी कृषीच्या जागा नाहीये, परंतु मग आता त्याचे काही म्हणजे एखाद्या असिस्टंट कडून, ASO कडून किंवा टायपिंग क्लर्क कडून झालेली ती मिस्टेक असावी असं मी गृहीत धरतो. बाकी तुम्ही आता त्याच्या वर काही विचार करणं अपेक्षित नाही. ओके, ठीक आहे. दिवाळीचा टाइम चालू होणार आहे, तर अभ्यास करा, फोकस किती करायचा, तुम्ही वेळ काढून ठेवा की दिवाळीचे हे 2 दिवस, हे 3 दिवस मी पूर्ण वेळ फॅमिली बरोबर एन्जॉय करणार आहे आणि बाकी वेळ अभ्यास करणार आहे. घरी जाऊन तुम्ही अभ्यास करणं अपेक्षित नाही, घरी जा, एन्जॉय करा आणि पटकन या आणि अभ्यासाला लागा. ओके, ठीक आहे. ग्रुप सीच्या जागेचं काय, त्याच्यासाठी वेगवेगळे लोक काम करताय वेगवेगळ्या स्तरावर, तुमचं काम आहे अभ्यास करणं, राईट? ठीक आहे. सो मी थांबतोय. तुम्हाला तुमच्या पुन्हा एकदा दिवाळीसाठी शुभेच्छा आणि सगळ्यात महत्वाचं पुन्हा एकदा ताकद लावायची आहे, थांबायचं नाहीये. आपण step up academy म्हणून मी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतोय आणि इथून पुढच्या प्रवासासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही पुन्हा एकदा काहीतरी नवीन नवीन प्रकल्प आम्ही घेऊन येणार आहोत. त्या संदर्भात मी आता जास्त डिटेल न बोलता दिवाळीनंतर सांगेल. आता छान तुम्ही एन्जॉय करा आणि अभ्यास चालू ठेवा, हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण की 2026च्या शेवटी गुलाल अंगावर एकदा पडलाच पाहिजे, राईट? कोणत्या ना कोणत्या पोस्टसाठी तुम्ही 100% ते यशस्वी झाला असायला हवं. हे या दिवाळीच्या वेळी हा जो उत्सव आहे, दिव्यांचा जो प्रकाश आहे, त्यातून सकारात्मक एनर्जी घ्या, देवाला प्रार्थना करा आणि छानपैकी आयुष्य जगत राहा. सगळ्यात महत्वाचं स्माइल करत राहा. Thank you very much, all the very best, thank you. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा, thank you.